नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा सरकारने मनोजरंगेंच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट संदर्भात जी आर काढला या जी आर मुळे मराठा समाजाची ओबीसी मध्ये घुसखोरी होत असून त्यांना कुणबी प्रमाणपत्र उपलब्ध होत असल्याने सांगत ओबीसी संघटना आक्रमक झाल्या छगन भुजबळ यांनी या जी आरला विरोध करत आक्रमक भूमिका घेतली आहे मनोज जरंग यांच्या आंदोलनाला सर्वाधिक प्रतिसाद बीड जिल्ह्यातून मिळाला आता तिथेच छगन भुजबळ जरंगे पाटलांना ललकारणार आहे शुक्रवारी भुजबळांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये ओबीसीचा महाअलगार मेळावा होणार आहे त्यासाठी गावागावातून ओबीसीच्या बैठक देखील संपन्न होत आहेत या मेळाव्यासाठी आमदार धनंजय मुंडे गोपीचंद पडळकर लक्ष्मण हके हे देखील उपस्थित राहणार आहे या मेळाव्यासाठी मंत्री पंकजा मुंडे यांना देखील निमंत्रण देण्यात आले होते मात्र त्या उपस्थित राहणार की नाही याची माहिती समोर आली येऊ शकली नाही बीडच्या छत्रपती संभाजी महाराज मल्टीपर्च मैदानावर ओबीसी महालघर मेळावा होणार आहे या सभेसाठी ओबीसी संघटनाकडून जयंत तयारी करण्यात आली आहे शहरात बॅनर लावण्यात आली आहे या मेळाव्याच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन केले जाणार असल्याचंही बोललं जातं दरम्यान बीडमध्ये महालगर सभेला जे नेता जातील त्यांच्या विरोधात मराठा समाज मतदान करेल असा इशारा मनोजरंगे पाटील यांनी दिलाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मराठा समाज हा सभेला उपस्थित राहणाऱ्यांच्या विरोधात भूमिका घेईल गावागावातून कोण जात आहे यावर देखील लक्ष ठेवलं जाईल सभेला जाणारा मराठा असेल तरीही त्यांच्या विरोधात भूमिका घेतली जाईल असाही मनोजरंगे पाटील यांनी थेट इशारा दिलाय तर मित्रांनो याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा तुरतास धन्यवाद जय महाराष्ट्र